अखिल मांजराई नगर नागरिक कृती समितीच्या वतीने लोणी काळभोर येथे ठिय्या आंदोलन. आज आंदोलनाचा 20वा दिवस. लोणी काळभोर येथील मागासवर्गीय लोकांचे घरे त्यांच्या नावावर करणे या कामी संयुक्त बैठक तसेच लोणी काळभोर रामदरा रस्त्याचे काम भूसंपादन प्रक्रिया करून भरपाई शेतकऱ्यांना देण्याबाबत आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचे नेतृत्व कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र साळवे हे करत आहेत. यावेळी रामदरा रस्त्यालगतचे शेतकरी तसेच सर्व नागरिक गेली 50 वर्षापासून रहिवाशी असल्याचे प्रत्येक कुटुंबातून महिला किंवा पुरुष उपस्थित होते. यावेळी राजेंद्र साळवे यांनी आपली तळमळ सरकार दरबारी पोहोचवावी व या पीडित लोकांना न्याय मिळावा हेच माझे ध्येय आणि हाच माझा संघर्ष असे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
यादव बोलते. आमची घरे महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये असून आम्ही त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेवरती आमचा हक्काची घरे आम्हाला मिळावी म्हणून आम्ही आंदोलन आज 20 दिवस झाला आम्ही आंदोलन करतो आहे. तर त्या आंदोलनासाठी आम्हाला न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे. आणि या आंदोलनाला आम्हाला साळवे सरांनी इतका भक्कम पाठिंबा दिलेला आहे ना, आम्ही तो कधीच विसरू शकणार नाही.
माझं नाव रमेश तुकाराम घाडगे. आम्ही 50 वर्षे झाले लोणी काळभोरमध्ये घरपट्टी, पाणीपट्टी सगळं भरतोय, तरी आमची घरं अजून प्रॉपर्टी कार्ड नाही. आणि राजेंद्र साळव्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. गट नंबर 10 आणि गट नंबर किती?
1686.
गट.